नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं मराठी नॉव्हेल स्टुडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या कथेचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग आता सुरुवात करूया कथेच्या पुढील भागाच्या वाचनाला. मागील भागात मनवा, आता तू माझी बायको आहेस, त्यामुळे मी जिथे जाईन तिथे तू माझ्यासोबत असणार. कुणाला आवडो अथवा न आवडो मला काही फरक पडत नाही. आणि आता तू ही तिचा विचार डोक्यातून काढून टाक. मी फक्त तुझा आहे आणि तू माझी, फॉर एव्हर. दक्ष तिच्या हातावर ओठ टेकवत म्हणाला. मनवाने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. मग त्याने ड्रायव्हरला गाडी एका बीचवर घ्यायला सांगितली. बरीच रात्र झाल्याने तिथे जास्त वर्दळ नव्हती. दोघेही एकमेकांचा हात हातात घेऊन शांत बसलेला समुद्र पाहत बसले होते. आता पुढे. मनवा सकाळी कॉलेजला आली. सगळा वर्ग तिला जरा विचित्र नजरेने बघत होता. तिला काही कळत नव्हतं. तिची मैत्रीण शीतल पण शांत बसून होती. मनवाने तिला बघून गोड स्माईल केलं, पण शीतलने तिला कसलाच प्रतिसाद दिला नाही. ज्योती, तुला माहीत आहे लोक ना पैशांसाठी काहीही करतात, मिशा मोठ्या आवाजात जे सगळ्या क्लासला ऐकू जाईल अशा प्रकारे म्हणाली. का ग, काय झालं, असं का म्हणत आहेस? ज्योती तिची मैत्रीण म्हणाली. काल ना एक कपल माझ्या घरी आलं होतं, माझ्या भाईचा बड्डे होता ना त्यामुळे, मिशा मनवाकडे बघून म्हणाली. अच्छा, मग? ज्योती म्हणाली. तर त्या मुलीचा नवरा खूप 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 श्रीमंत होता, मिशा पुन्हा क्रूर स्माईल करत म्हणाली. हो का, मग? ज्योती म्हणाली. त्याच्याशी कुणीच लग्न करत नव्हतं, मिशा म्हणाली. श्रीमंत आहे म्हणल्यावर कुणी लग्न का करत नव्हतं? ज्योतीने तिला प्रश्न विचारला. अगं कारण तो अपंग आहे ना, मिशा म्हणाली. आणि हे ऐकून मनवा आश्चर्याने तिच्याकडे बघत होती. तुला माहीत आहे ज्योती, त्या मुलासोबत कुणी लग्न केलं? मिशा आता पुन्हा मनवाकडे तिरस्कारित नजरेने बघत म्हणाली. कुणी केलं? ज्योती पुन्हा तिच्याकडे बघून म्हणाली. आपल्या क्लासमधील हुशार मुलगी मनवा सावंतने, मिशा कुत्सिक हसत म्हणाली. आणि आता सगळा वर्ग मनवाकडे अजूनच विचित्र बघत होता. तुला माझ्याबद्दल बोलण्याचा काहीही अधिकार नाही, मनवा मिशाला रागाने म्हणाली. ए, तू कोण मला सांगणारी? आणि बरं का ज्योती, तिने त्याच्याशी लग्न करण्यासाठी खूप पैसे घेतले आहेत म्हणे, मिशा पुन्हा म्हणाली. म्हणजे मनवाने स्वतःला एका श्रीमंत मुलाला विकलं.
ज्योती म्हणाली आणि मनवाने डोळे गच्च मिटून घेतले. हो मग, पैशासाठी लोक काहीही करतात, त्यात हिच्यासारख्या गरीब मुली असतील तर बघायलाच नको. आई वडील पैसे देऊ शकत नाहीत तर मग स्वतःचे खर्च कुठून करणार ना बिचाऱ्या. मग त्यावर एकच उपाय, श्रीमंत मुलांना फसवून त्यांच्याशी लग्न करणे आणि त्यांच्या पैशावर ऐश करणे. मग त्यांना ते तो कसाही का असेना चालतं त्यांना, मिशा म्हणाली आणि कुत्सिक हसत होती. मनवाच्या डोळ्यातून हे सगळं ऐकून आता पाणी येत होतं. शीतलला राहावलं नाही. तुला काय करायचं आहे? तिनं कुणाशीही लग्न केलं असेल, तिच्या वैयक्तिक गोष्टीचा असा जोक बनवणे बरोबर नाही मिशा, शीतल तिला रागाने म्हणाली. ए तू गप्प बस ग, तूही त्यातलीच आहेस, तूही पैशासाठी हिच्यासारखं काहीतरी करशील, मिशा तिलाही तिरस्कारित भावनेने हसत म्हणाली. खरंच किती लालची असतात ना लोक. अगं मनवा, श्रीमंत मुलाशी लग्न केलंस ते ठीक, पण मुलगा निदान धडधाकट तरी बघायचा ना. तो लंगडा तुला काय सुख देणार जो स्वतःच्या पायावर उभासुद्धा राहू शकत नाही. त्याला नेहमी दुसऱ्यांच्या मदतीची गरज असते. तुला तो सगळं कसं सुख देणार की फक्त पैसाच? असं म्हणून मिशा आणि तिच्या मैत्रिणी जोरजोरात हसायला लागल्या आणि खाडकन मिशाच्या कानाखाली वाजली. सगळ्या क्लासमध्ये भयान शांतता पसरली. मिशा आश्चर्याने गालावर हात ठेवून समोर बघत होती तर मनवा रागाने तिच्याकडे बघत होती. बास, खूप बोललीस. यापुढे एक शब्द जरी बोललीस ना तर जीभ तोडून हातात देईन. तुला काहीच अधिकार नाही माझ्या वैयक्तिक गोष्टीचा मजाक उडवत असं गॉसिप करण्याचा. माझं आणि दक्षचं लग्न ज्या काही कारणांमुळे झालं असेल तो आमचा प्रश्न आहे. या लग्नामुळे आम्ही दोघेही सुखी आहोत. मग तुम्ही कोण आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करणारे? माझे दक्ष अपंग आहेत, ते विचाराने तुमच्यापेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ आहेत. मला ते अपंग आहेत याचा काहीच फरक पडत नाही. चांगल्या मुलांसोबत तर कुणीही लग्न करेल ग. हिंमत लागते अशा मुलांसोबत लग्न करून संसार करायची. आहे तुझ्या तशी हिंमत? कशी असणार म्हणा, तुझ्या बहिणीमध्ये पण कुठे हिंमत होती एवढी. तिने दक्षचा पैसा रूप बघून त्यांच्यावर प्रेम केलं, पण अपघातात ते अपंग झाले म्हणून सोडून सुद्धा दिलं. तिला फक्त त्यांच्या पैशात आणि त्यांच्या शरीरावर प्रेम होतं, मनावर नाही. मी दक्षच्या त्या मनावर प्रेम करते, शरीरावर नाही. आता सांग, पैशासाठी लालची कोण, मी की तुझी बहीण? फुलासारखं जपतात दक्ष मला. माझ्या आईला स्वतःची आई म्हणतात ते. त्यांची पूर्ण फॅमिली माझी खूप काळजी घेते. दक्ष माझ्या आयुष्यात आहेत हे मी माझं सौभाग्य समजते, कारण त्यांच्यासारखं प्रेम करणारा, काळजी घेणारा आणि लाड करणारा नवरा खूप कमी लोकांच्या नशिबी असतो. माझी स्वप्न ते त्यांची स्वप्न समजतात. अजून काय हवं? असा सपोर्ट करणारा नवरा भेटायला नशीब लागतं आणि मी स्वतःला खूप नशीबवान समजते. त्यामुळे तुझ्यासारख्या खालच्या पातळीचा विचार करणाऱ्या लोकांच्या बोलण्याचा माझ्यावर काहीही फरक पडणार नाही. तू फक्त पैशाने श्रीमंत आहेस, पण विचाराने खूप गरीब. जरा विचार करण्याचा दर्जा वाढव बाळा, खूप पुढे जाशील. असं म्हणून मनवाने तिची बॅग घेतली आणि रडत क्लास बाहेर पडली. सगळ्या क्लासला मनवाबद्दल आता खूप वाईट वाटत होतं. ते आता घृणास्पद नजरेने मिशा आणि तिच्या मैत्रिणींना बघत होते. तू चुकलीस मिशा, तुला कुणाला इतकं बोलण्याचा काहीच अधिकार नाही. मी क्लासची रिप्रेझेंटेटिव्ह आहे, त्यामुळे मी तुझी कंप्लेंट प्रिन्सिपल सरांना करणार, असं म्हणून शीतल पण क्लास बाहेर पडली. आता मात्र मिशा खूप घाबरली. तिला वाटलं सगळे मनवाचं सत्य समजल्यावर तिला चिडवतील, पण झालं होतं उलटं. मनवा थांब ना प्लीज, शीतल मनवाच्या मागे जात म्हणाली. मनवा कॉलेजच्या बॅक साईडला असणाऱ्या पार्कमध्ये गेली आणि तेथील बेंचवर जाऊन बसली. मनवा, शीतल तिच्याजवळ जाऊन बसली. मनवा तिच्या रुमालाने डोळे पुसत होती. रडू नको ना प्लीज, तुला माहीत आहे ना ती मिशा कशी आहे, शीतल तिला समजावत होती आणि मनवा हुंदके देत होती. प्लीज रडू नको ना, मी तुझ्यावर रागवली आहे बरं का, शीतल पुन्हा तोंड फुगवून मुद्दाम म्हणाली. का तू माझ्यावर का रागवली आहेस? मनवा डोळे पुसत तिला विचारत होती. तुझं लग्न झालं आहे हे तू मला अगोदर का नाही सांगितलं? शीतल म्हणाली. आपण फॅमिलीबद्दल बोललोच कुठे, आपलं काहीच बोलणं झालं नाही, मनवा म्हणाली. हो पण आता माझं काम तर वाढलं ना, शीतल पुन्हा नाटकीपणे म्हणाली. काम? कसलं काम? मनवा न समजून म्हणाली. मी तुला माझी वहिनी करून घेणार होते, पण आता तुझं लग्न झालं आहे तर मला दुसरी वहिनी शोधावी लागेल ना, शीतल क्यूट फेस करून तिला म्हणाली. काय? मनवा तिच्या बोलण्यावर आश्चर्याने उद्गारली. हो मग, अगं तुझ्यासारखी सुंदर हुशार मुलगी माझ्या दादाला दुसरी भेटली असती का? म्हणून म्हणलं तुलाच माझी वहिनी करावं, शीतल डोळे मिचकावत म्हणाली. ए काही काय, मनवा म्हणाली. गंमत केली ग, मला कोणी भाऊ नाही, मी एकटीच आहे, शीतल हसत होती. शीतल आता मार खाशील हा, मनवा लटक्या रागाने चिडत म्हणाली. सॉरी सॉरी, बरं मला सांग आमचे जिजू काय करतात, त्यांचं पूर्ण नाव काय आहे? शीतल आता उत्सुकतेने तिच्याशी बोलत होती. दक्ष इनामदार, मनवा म्हणाली. दक्ष इनामदार म्हणजे ते मोठे बिझनेसमन? शीतल भुवया उंचावून आश्चर्याने म्हणाली. हो तेच. त्यावर मनवा हलकं स्माईल करत म्हणाली. माय गॉड, म्हणजे तू इनामदार घरची मोठी सून आहेस? शीतल पुन्हा आश्चर्याने तिला विचारत होती. हो. त्यावर मनवा पुन्हा हो म्हणाली. ग्रेट, शीतल खुश होऊन म्हणाली. का, काय झालं ग? मनवाने विचारलं. काही नाही, चल आता डोळे पुस, दुसरं लेक्चर सुरू होईल, शीतल तिचे डोळे पुसत म्हणाली. मग दोघीही पुन्हा क्लासमध्ये गेल्या. बॉस, जॉन केबिनमध्ये येत म्हणाला. बोल, दक्ष म्हणाला. आज कॉलेजमध्ये सिस्टर रडत होती, जॉन शांतपणे म्हणाला. व्हॉट, कशामुळे? दक्ष ते ऐकून गोंधळून म्हणाला. ते काही माहीत नाही, सिस्टरसाठी जो बॉडीगार्ड आपण पिऊन म्हणून तिथे ठेवला आहे त्याचा फोन आला होता. सिस्टरची मैत्रीण तिला समजावून क्लासमध्ये पुन्हा घेऊन गेली, जॉन म्हणाला. नेमकं काय झालं होतं? दक्ष काळजीने म्हणाला. ते अजून कळलं नाही, जॉन म्हणाला. ठीक आहे, मी बोलतो तिच्याशी. दक्षने तिला फोन लावला, पण तिने क्लास सुरू असल्याने फोन सायलेंटवर ठेवला होता, उचलला नाही तिने. दक्ष म्हणाला. लेक्चर सुरू असेल, जॉन म्हणाला.
दक्ष विचार करत म्हणाला आणि मग पुन्हा कामाला लागला. College canteen. शीतलने मिशाचं नाव प्रिन्सिपलला सांगायचं ठरवलं होतं, पण मनवाने तिला नकार दिला. मनवा, अगं असं कसं सोडून देणार तिला? शीतल म्हणाली. प्रिन्सिपल सरांना कळलं तर तिला कदाचित कॉलेजमधून काढतील, तिचं नुकसान होईल ना शीतल, मनवा म्हणाली. तिने तुला इतका त्रास दिला आणि तू अजूनही तिचा विचार करत आहेस? शीतलने विचारलं. आपण जर तिच्यासारखं वागलो तर तिच्यात आणि आपल्यात काय फरक आहे? आणि मी भेटली आहे तिच्या फॅमिलीला, खूप छान आहेत अगं सगळे, मला त्यांना दुखवायचं नाही, मनवा म्हणाली. शीतलला तिच्या बोलण्याचं खूप आश्चर्य वाटलं. त्यांच्या पाठीमागे बसलेल्या इंद्रजितच्या कानावर त्यांचं बोलणं पडलं आणि तो काहीतरी विचार करत तिथून निघून गेला. दक्षचा फोन येऊन गेला वाटतं, मनवा फोन बघत म्हणाली. ओ मग कर फोन, मी आपल्याला कॉफी घेऊन येते. शीतल उठून काउंटरकडे गेली आणि मनवाने दक्षला कॉल बॅक केला. हॅलो, अहो तुम्ही फोन केला होता का? सॉरी हां, लेक्चर सुरू होतं, मनवा म्हणाली. It's okay, मला सांग तू ठीक आहेस ना? दक्ष काळजी भरलेल्या आवाजात म्हणाला आणि मनवा गडबडली. मनवा, मी काय विचारतोय? दक्ष पुन्हा म्हणाला. हं, हो हो, मी ठीक आहे, मनवा त्याला लगेच म्हणाली. समजलं की ती खोटं बोलते. नक्की ना? दक्ष पुन्हा म्हणत होता. हो आहो नक्की. बरं मी नंतर बोलते हां तुम्हाला, बाय. मनवाने फोन कट केला. त्याच्यासमोर जास्त खोटं बोलता येणार नाही माहीत होतं तिला आणि तिला त्याला खरं सांगून नाराज करायचं नव्हतं. दक्ष पण ना सगळं कसं समजतं यांना, मनवा म्हणत म्हणाली. कॉफी? शीतलने तिच्यासमोर कप ठेवला. Thanks, मनवा हसून म्हणाली. काय झालं, चेहरा का पडलाय तुझा? शीतलने विचारलं. दक्ष विचारत होते सगळं ठीक तर आहे ना? मनवाने सांगितलं. मग? शीतल म्हणाली. मी हो म्हणून खोटं बोलले, पण त्यांना लगेच लक्षात आलं असणार. मनवा काळजीत पडली. तू खरं सांगायला हवं होतं, म्हणजे त्यांनी त्या मिशाला चांगली समज दिली असती. मिशा नाक मुरडत म्हणाली. माझ्यामुळे ते डिस्टर्ब झाले असते ना, आणि जाऊ दे तो विषय, वाढवून काय फायदा आहे, मनवा म्हणाली. मी आत येऊ का सर? मनवाच्या क्लासमधील दोन मुलं इंद्रजितच्या डिपार्टमेंट केबिनमध्ये आले. कम इन, इंद्रजित म्हणाला. सर, तुम्ही आम्हाला बोलावलं होतं का? दुसरा मुलगा जरा काळजीने म्हणाला. हो, मला सांगा आज क्लासमध्ये काय काय झालं? इंद्रजित त्यांच्याकडे थोडं रोखून बघत म्हणाला. सर, ते मिशा आणि मनवाचं भांडण झालं होतं, पहिला मुलगा लगेच म्हणाला. अच्छा, सगळं नीट सांगायचं आता, इंद्रजित खुर्चीला रेलून बसत म्हणाला. मग त्या मुलांनी वर्गात घडलेला सगळा प्रकार इंद्रजितला सांगितला. ठीक आहे, तुम्ही जा आणि मिशा राणे व त्यांच्या मैत्रिणींना माझ्या कॅबिनमध्ये यायला सांगा लगेच, इंद्रजित शांतपणे म्हणाला. Yes sir. ती मुलं क्लासमध्ये निघून गेली. त्यानंतर थोड्याच वेळात मिशा तिथं आली. सर, तुम्ही बोलावलं? मिशा इंद्रजितच्या केबिनचं दार उघडून आत येत म्हणाली. तिच्या मैत्रिणी तिच्या मागे होत्या. मिस मिशा, तुम्हाला इतकेही मॅनर्स नाहीत की कुणाच्याही केबिनमध्ये येताना दरवाजावर नॉक करून अगोदर आत येण्याची परवानगी घ्यायची असते आणि त्यानंतर समोरील व्यक्तीने कम इन म्हणल्यावर आत प्रवेश करायचा असतो. इतकी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही? इंद्रजित खुर्चीला रेलून म्हणाला. त्याची धारदार नजर मिशावर खिळली होती. ते बघून मिशा वरमली. सॉरी सर, मिशा म्हणाली. बाहेर जायचं, दार नॉक करून आत येण्याची परमिशन घ्यायची. इंद्रजित पुन्हा थंड स्वरात म्हणाला. व्हॉट? मिशा आश्चर्याने म्हणाली. तिला तिच्या मैत्रिणींसोबत समोर त्याचं असं बोलणं खूप अपमानास्पद वाटलं. आउट! इंद्रजित जोरात म्हणाला. मग मिशा तणतणत बाहेर गेली आणि नोक करून may I come in sir असं म्हणाली. येस, इंद्रजित म्हणाला. सर, तुम्ही बोलावलं होतं? मिशा नाक मुरडत म्हणाली. मिस मिशा, तुम्ही कॉलेजमध्ये कशासाठी येता? इंद्रजित म्हणाला. काय झालं सर? मिशा भोळेपणाचा आव आणून म्हणाली. लाज नाही वाटत वरून काय झालं म्हणायला? तुम्ही मनवा सावंतबद्दल क्लासमध्ये काय काय बोललात? इंद्रजित तिला रोखून म्हणत होता. सर, खरं तेच बोलले. मिशा त्यावर उद्धटपणे म्हणाली. Shut up! ज्या व्यक्तींबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाही त्यांच्याबद्दल तुम्हाला काहीही उलटसुलट बोलण्याचा अधिकार कोणी दिला? इंद्रजित कडक शब्दात म्हणाला. तुम्हाला माहीत आहे सत्य काय आहे? नसेल माहीत तर अगोदर माहीत करून घ्या आणि हो, आता लगेच तुमच्या पेरेंट्सला इथे बोलवा. इंद्रजित रागाने म्हणाला. मिशा आता चांगलीच घाबरली. सॉरी सर, पुन्हा असं होणार नाही, मिशा म्हणाली. फोन तुम्ही करताय की मी करू? इंद्रजित तिला रोखून बघत म्हणाला. मग मिशाने तिच्या बाबांना फोन केला, पण ते बिझी असल्याने तिचा भाऊ अमित लगेच कॉलेजमध्ये निघून आणला. काय झालं इंद्रजित? अमित आत येत म्हणाला. तुझी बहीण चांगल्या प्रकारे सांगेल तुला, इंद्रजित त्याला पाहून म्हणाला. मिशा, काय झाले? अमितने मिशाला विचारलं. काही नाही भाई ते, मिशा अटखळत म्हणाली. मिस ज्योती स्पीक. त्यावर इंद्रजित म्हणाला. सर, ते मिशाने मनवाला असं म्हणत ज्योतीने घडलेला सगळा प्रकार अमित आणि इंद्रजितला सांगितला. व्हॉट? तू या थराला गेलीस मिशा? इतके दिवस तू लहान आहेस, अल्लड आहेस म्हणून तुझ्या सगळ्या चुका माफ केल्या, पण यावेळी तू तर कहरच केलास. अमित तिला खूप ओरडत होता. मिशाला खूप राग येत होता. इंद्रजित, मला मनवाला भेटायचं आहे, तिला सॉरी म्हणेन मी, अमित नाराज होत म्हणाला. Don't worry Amit, मनवा इतकी समजूतदार मुलगी आहे ना की तिने ही गोष्ट अजून तरी प्रिन्सिपलला सांगितली नाही. मिस मिशा, तुम्हाला माहिती आहे ती काय म्हणाली? असं म्हणत अमितने मनवा आणि शीतलचं झालेलं बोलणं त्यांना सांगितलं. I am sorry sir, मिशामुळे आम्हीही मनवाला खूप काही बोललो, ज्योती म्हणाली. सॉरी मला नाही, मनवाला म्हणा. आणि हो मिस मिशा, यानंतर जर तुमची कोणत्याही प्रकारची कंप्लेन आली तर यावेळी तुम्हाला कॉलेजमधून बाहेर काढण्यात येईल, इंद्रजित अमितकडे बघून म्हणाला. यानंतर जर मिशा चुकीचं वागली तर तिला मी हॉस्टेलमध्ये टाकीन इंद्रजित, अमित मिशाकडे रोखून बघत म्हणाला. Now go in your class, Indrajit म्हणाला. तसं मिशा आणि तिच्या मैत्रिणी तिथून निघून गेल्या. सॉरी इंद्रजित, अमित खिन्नपणे म्हणाला. तुला मिशावर लक्ष ठेवायची गरज आहे अमित, ती अजून लहान आहे. तिला जे दिसलं किंवा सांगितलं तेच तिने खरं मानलं. तुला समजते ना मी काय म्हणतोय ते? इंद्रजित अमितला म्हणाला.
येतो मी. अमित त्याचे आभार मानून पुन्हा निघून गेला. रात्री मनवा नेहमीप्रमाणे सगळी कामं आवरून रूममध्ये आली. तिने कितीही नाही म्हणलं तरी मिशाच्या बोलण्याने खूप अपसेट झाली होती, त्यामुळे ती जरा शांतच होती. दक्ष, मनवा टेबलवर दुधाचा ग्लास ठेवून म्हणाली. बोला. दक्षने त्याचं लॅपटॉप बंद केलं. चला ना झोपायला, मनवा म्हणाली. आज इतक्या लवकर झोपणार? अभ्यास नाही आहे का? दक्ष तिला त्याच्या मांडीवर बसवत म्हणाला. नाही, आज माझा अभ्यास करायचा अजिबात मूड नाही, मनवा त्याच्या टी शर्टसोबत खेळत म्हणाली. का? दक्ष म्हणाला. असंच. आणि आमच्या कॉलेजमध्ये ना गेम्स कॉम्पिटिशन सुरू झालेत, त्यामुळे रेग्युलर लेक्चर्स होत नाहीत, मनवा म्हणाली. ओ रिअली? दक्ष म्हणाला. मनवा त्याला मिठी मारून म्हणाली. तो तिला डोक्यावरून हात फिरवत होता. ती बराच वेळ शांत होती. दक्ष, मनवा पुन्हा म्हणाली. दक्ष म्हणाला. मी खरंच पैशाची लालची आहे का? मनवाने न राहून त्याला विचारलं. व्हॉट? कोण म्हणलं तुला असं? दक्ष गोंधळून म्हणाला. नाही, कोणी म्हणलं नाही, पण तसं आहे का? तुम्ही माझ्यासाठी किती काय करत आहात. काकांना कारखाना वापस केलात, आईचं ऑपरेशन, माझं शिक्षण, आणि मी तुमच्यासाठी काहीच नाही करत आहे, उलट तुमचा खर्च वाढवते, मनवा डोळ्यात पाणी आणून थोडं भावूक होत म्हणाली. श्श, काही काय बोलतेस? मी तुझ्यासाठी काही करतोय तर ते माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून. You are my wife. जे माझं आहे ते तुझं आहे आणि जे तुझं आहे ते माझं आहे. जसं तू माईची घरातील सगळ्यांची काळजी घेतेस तसं मी आईची काळजी घेतो. त्यात मी वेगळं असं काय केलं? दक्ष तिला समजावत होता. मी सून आहे, माझं कर्तव्य आहे सगळ्यांना काय हवं नको ते बघणं, मनवा त्यावर म्हणाली. अगं माझी संस्कारी भारतीय बायको, जशी तुझी कर्तव्य आहेत तशीच माझीही आहेत ना. मी जगावेगळं असं काहीच करत नाही आहे, त्यामुळे हे विचार डोक्यातून काढून टाक आणि मला सांग काय झालं आज अचानक तुझ्या या छोट्याशा डोक्यात असे विचार का बरं आले? दक्षने तिला विचारलं. काही नाही, मनवा गडबडली. मनवा, मी काहीतरी विचारतोय तुला, दक्ष पुन्हा तिचं निरीक्षण करत म्हणाला. दक्ष, मला आता खूप झोप येते, मनवा मुद्दाम जांभई देत म्हणाली. मग त्यानेही तिला जास्त फोर्स केला नाही. ओके चल. मग दोघेही बेडवर आडवे झाले. ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. I am sorry Daksh, मी तुम्हाला काय झालं ते सांगितलं तर कदाचित तुम्ही जास्त हर्ट व्हाल, मनवा मनात म्हणाली. दक्ष तिला मायेने थोपटत होता. तिने लगेच डोळे मिटले. तू जरी काही सांगितलं नाही तरी काय झालं हे मी माहीत करून घेणारच मनवा. तुझ्या आजच्या या प्रश्नांचं मूळ मी नक्की शोधून काढेन, दक्ष मनात म्हणाला. मग विचार करत करत त्यालाही झोप लागली. मनवा नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठली. आज तिची जिम ट्रेनर येणार नव्हती, त्यामुळे तिने सगळ्यांसाठी काहीतरी स्पेशल नाश्ता बनवायचा म्हणून तयार होऊन लगेच खाली आली होती. ती पायऱ्या उतरून खाली येत होती. अजून पूर्ण उजाडलं नव्हतं म्हणून घरात हलका अंधार होता, पण किचनमध्ये कोणीतरी फ्रीज खोलून त्यात काहीतरी शोधत होतं. किचनमध्ये कोण आहे?
नोकर तर 6 नंतर येतात आणि घरातील दुसरं कोणी इतक्या लवकर किचनमध्ये जाणार नाही. मग तो कोण आहे? मनवा त्या व्यक्तीच्या पाठीला बघून म्हणाली. त्याने ब्लॅक हुडी घातली होती, त्यामुळे त्याची पाठ अंधारात अधिकच ब्लॅक दिसत होती. त्याने किचनमधून फ्रीजमधून आईस्क्रीम बाहेर काढलं आणि खात हॉलमध्ये येत होता. मनवा लगेच थोडं बाजूला पडद्याआड झाली. तिने त्याचा चेहरा पाहिला. तो तिच्यासाठी अनोळखी होता. हा चोर आहे का? मनवा त्याला पाहून मनात म्हणाली आणि मग त्या व्यक्तीने त्याच्या पाठीवरची बॅग बाजूला ठेवली आणि आईस्क्रीम खात खात निघाला. बापरे, हा खरंच चोर आहे. बॅगमध्ये नक्कीच देवघरातील सोन्या चांदीचे देव चोरले असतील. आता वर जातोय म्हणजे अजून काहीतरी सामान चोरणार. काय करू? ओरडलं तर हा पळून जाईल. काय करू काय करू? मनवा नख तोंडात घालून विचार करत होती. मग तिला हॉलमध्ये सोफाच्या बाजूला माईची काठी दिसली. त्या गुडघ्यात पेन असलं की चालण्यासाठी वापर करायच्या. तिने हळूच काठी उचलली आणि पळत जाऊन त्या व्यक्तीच्या पाठीवर मारली. पाठीवर बॅग असल्याने त्याला लागलं नाही, पण मारण्याचा आवाज खूप मोठा होता म्हणून तो दचकला. त्याने घाबरून तिच्याकडे चेहरा केला. आ, चोर, दक्ष, वाचवा! मनवा त्याला मारत स्वतःच ओरडत होती. मी चोर नाही, त्याने तिची काठीचा मार अडवण्याचा प्रयत्न करून म्हणाला. माई, दक्ष, चोर, चोर! मनवा त्याला मारत होती. तो घाबरून पुढे पळाला. ए थांब, चोर, चोर! मनवा त्याच्या मागे पळत ओरडत होती. मनवा, तिचा आवाज ऐकून दक्ष गडबडून जागा झाला. त्याने आजूबाजूला पाहिलं, ती रूममध्ये नव्हती. मग तो लगेच व्हीलचेअरवर बसला आणि लिफ्टने लगेच खाली आला. मान्यता सौरभ त्यांच्या रूम बाहेर येत वरून हा सगळा प्रकार बघत उभे होते. सिस्टर कुणाला मारते? जॉन आश्चर्याने मान्यताला म्हणाला. श्, मज्जा घे फक्त, मान्यता हसत म्हणाली. आकाश, जॉन त्या पळणाऱ्या व्यक्तीला बघून म्हणाला. माय गॉड, पण सिस्टर त्याला का मारते? जॉन म्हणाला. नीट एक, तिला तो चोर वाटतोय, सौरभ दात काढत म्हणाला. मनवा स्टॉप, दक्ष तिचा गोंधळ बघून पुन्हा म्हणाला. दक्ष, तुम्ही पोलिसांना फोन करा, मिलिटरी बोलवा, CID बोलवा लवकर. मनवा तिचं ती बडबडत त्याच्या मागे धावत होती. कशाला? दक्ष म्हणाला. कशाला काय, या चोरायला पकडाला, मनवा म्हणाली. अगं माझी आई, मी चोर नाही, मी आकाश आहे, आकाश तिच्या बोलण्यावर कळवळून म्हणाला. तुझं नाव विचारलं का मी? तू गप्प बस, मनवा त्याला रोखून बघत म्हणाली. दक्ष, तू तरी सांगणार आहे हिला, आकाश कळवळून म्हणाला. मनवा स्टॉप, तो खरं बोलतोय, तो आकाश आहे, तारा आत्याचा मुलगा, दक्ष म्हणाला. आणि मनवाने पुन्हा चमकून दक्षकडे पाहिलं आणि आकाशकडे पाहिलं. Thank you दक्ष, आज चांगलंच पळवलं तुझ्या बायकोने, असं म्हणत आकाश सोफ्यावर बसला. तो पाठीला चोळत होता. वरून मान्यता सौरभ हसत खाली आले. त्यांच्या हसण्याचा आवाज पूर्ण मॅन्शनमध्ये येत होता. काय गोंधळ आहे? संपदा म्हणाली. माई तारासुद्धा त्यांच्या आवाजाने रूम बाहेर आल्या.
वहिनीने आकाशला चांगलंच बदडलं. जॉन हसत म्हणाला. व्हॉट? आकाश? तारा तरा तरा उतरून खाली आली. आकाश, तू कधी आलास? आणि हे काय, तुला इतका दम का लागला आहे? तारा त्याच्या चेहऱ्यावरचा घाम बघून म्हणाली. काही विचारू नको, मागच्या 10 मिनिटात 10 किलोमीटर पळालोय, आकाश ताराला म्हणाला. आणि मनवा घाबरून दक्षच्या बाजूला जाऊन उभी राहिली. मनवा, हा आकाश आहे माझा मुलगा, आणि तू त्याला चोर म्हणत होतीस, तारा रागाने म्हणाली. वहिनीला काय माहीत, तिला ओळख तरी आहे का याची? हा कुठे होता लग्नाला? मान्यता मध्येच म्हणाली. मग काय झालं? मी इतकं ओरडत होतो, मी चोर नाही चोर नाही, ऐकेल तर शपथ. आकाश तिच्याकडे बघून चिडून म्हणाला. सॉरी, मनवा कसनसून हसत म्हणाली. काय सॉरी? इतकी सिक्युरिटी असताना चोर आत कसा येईल हे तरी तुला कळायला हवं होतं, तारा दात ओठ खात म्हणाली. To be continued. श्रोते हो, कथेचा हा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता इथेच थांबूया, भेटूया पुढील भागात.